शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आता आपण कसबे डिग्रजमधील veetrag ऊस रोपवाटिकेच्या बेनेमळ्यामध्ये आहे. तर ऊस तोडण्यासाठी मजुराची अडचण आणि ऊस बियाण्याला मजूर उपलब्ध होत नाहीत. तर आज आता आपण ब्रश कटर आणलेला आहे आणि त्या ब्रश कटरच्या सहाय्यानं ऊस तोडण्याचं काम चालू आहे. पहिला असं ह्या ऊसाचं वाड कट करून घेतलेलं आहे आणि ब्रश कटरनं परत आपण ऊस तोडण्याचं काम चालू आहे. ऊस एका साईडला टाकायचं चालू आहे. तर मजुरीत बचत आणि ऊसात तोडणी अतिशय चांगली होते. तुम्ही जर बघितला तर अगदी जमिनी बरोबर ऊस तोडले जाते आणि ऊस अतिशय शार्पपणे तोडला जातोय आणि दोन माणसात जवळजवळ पाच टन ऊस वाढत तोडून ऊस तोडला जातोय. तर असा हा ऊस तोडणीचं नियोजन केल्यामुळं मजुरी खर्चात तर बचत होतेच, पण ऊसालाही कमी माणसात ऊसाचं नियोजन व्हायला लागलंय. मजुराची टंचाई फार आहे आणि ऊस तोडणीला फार अडचण यायला लागल्या. त्यामुळं सध्या आपण ऊस तोडणीचा हा जुगाड केलेला आहे. तुम्हाला कसं वाटला तुम्ही सांगा. तर बियाणं प्लॉट हा तोडे चालू आहे. तर तुम्ही अधिक माहितीसाठी संपर्क करू शकताय. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सत्तर शहाण्णव पंच्याहत्तर.